श्रीराम जय राम जय जय राम, जय बजरंग, जय हनुमानाच्या जयघोषात विश्वशक्ती बहुउद्देशीय संस्था व वेणुगोपाल नगर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने मंगल कलश अक्षता शोभायात्रा व दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. नागेंद्रनगर येथील देवी मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये भाजप अध्यक्ष नरेंद्र काळे, सभागृह नेते शिवानंद पाटील, तरुण भारतचे माजी संपादक विजयकुमार पिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. श्रीराम जन्मभूमी मंदिरात प्राणप्रतिष्ठापना सोहळा बावीस जानेवारीला होत आहे. या पार्श्वभूमीवर शिवशक्ती विश्वशक्ती बहुउद्देशीय सामाजिक संस्था व वेणुगोपाल नगर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने नागेंद्र नगर येथील देवी मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमासह मंगलअक्षता कलश पूजन व शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. शोभायात्रेत शाळकरी मुले, लेझिम पथक, वारकरी, डोक्यावर कलश घेऊन महिला या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. यात्रेतील सहभागी रामभक्तांकडून जय श्रीरामचा जयघोष सुरू होता. या यात्रेत रामभक्त हनुमानाच्या वेशातील चिमुकल्यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रसंगी भाजप प्रदेश सहसंयोजक रवी भवानी, हिंदू राष्ट्र सेनेचे रवी गोणे, दक्षिण इंडियन आघाडी शहर अध्यक्ष नरसिंग सरला, गिरीश बत्तुल, शिवानंद कल्लूरकर, सॉवरवस कुमावत, सरचिटणीस विजय महिंद्रकर, उपाध्यक्ष सिद्धराम तट्टे, सरचिटणीस रवी दुस्सा, इरेश क्यातम, कृष्णाहरी क्यातम, दामोदर अनलदास, श्रीनिवास पामू, तिम्मप्पा कैचीगुंडी यांच्यासह पंढरपूर येथील हरेराम हरेकृष्णचे सेवेकरी, भाजप व शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.